नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आता आपण शासकीय दाखले काढण्यासाठी कोणकोणती प्रमाणपत्रे मिळतात, करावयाचे अर्ज याची माहिती घेणार आहोत. प्रमाणपत्राचे नाव डोंगर दुर्गम क्षेत्रात राहत असल्याचे प्रमाणपत्र, प्रमाणपत्राचे नाव वय राष्ट्रीय आणि आदिवास प्रमाणपत्र, तात्पुरता रहिवास प्रमाणपत्र, ऐपतीचा दाखला, तात्पुरता रहिवास प्रमाणपत्र, भूमिहीन शेतमजूर असल्याचा दाखला, प्रतिज्ञापत्र साक्षांकित करणे, उत्पन्न प्रमाणपत्र, ज्येष्ठ नागरिक प्रमाणपत्र, सांस्कृतिक कार्यक्रम परवाना, अल्पभूधारक दाखला, शेतकरी असल्याचा दाखला, विवाह नोंद दाखला, जन्म नोंद दाखला, दारिद्र्यरेषेखालील असल्याचा दाखला, ग्रामपंचायत येणे बाकी दाखला, शौचालयाचा दाखला, मृत्यूनोंद दाखला, रहिवासी दाखला, हयातीचा दाखला, निराधार असल्याचा दाखला, विधवा असल्याचा दाखला, shop and establishment registration, principal employers registration, contract labour renewal, shop and establishment renewal, contract labour licence. जलसंपादन विभागाच्या प्रकल्पातून घरगुती प्रयोजनासाठी बिगर सिंचन पाणी आरक्षण मंजुरी करण्याबाबत, जन जलसंपदा विभागाच्या प्रकल्पातून औद्योगिक प्रयोजनासाठी बिगर सिंचन पाणी आरक्षण मंजूर करण्यासाठी. भाग दोन राजपत्र जाहिरात नावात बदल, भाग दोन राजपत्र जाहिरात धर्मात बदल, भाग दोन राजपत्र जाहिरात जन्मतारखेत बदल, भाग दोन संकीर्ण सूचना व जाहिराती. मराठा आरक्षण आणि आवश्यक कागदपत्रे यांची जमाजमव. मराठा आरक्षण प्रत्यक्ष लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे: वय, अधिवास व राष्ट्रीय प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला, उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याबाबतचा दाखला, नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र व जात पड पडताळणी प्रमाणपत्र, Aadhaar, Aadhaar card, PAN card, creamy layer जातीचे दाखले. तहसीलदार शासनाच्या तहसील तहसीलचा प्रमुख अधिकारी असतो. तहसील म्हणजे वसुली, त्यामुळे तहसीलदार म्हणजे ग्रामीण जनतेकडून कर वसूल करणारा अधिकारी. ग्रामीण म्हणण्याचा उद्देश असा की इतर प्रकारच्या जनतेकडून कर वसूल करण्यास अन्य अधिकारी असतात. जिल्ह्याच्या ज्या तुकड्याला आपण मराठीत तालुका म्हणतो त्याला हिंदीत तहसील म्हणतात. त्यामुळे तहसीलदार हा तालुक्याचा सर्वोच्च मुलकी अधिकारी असतो. त्याला इंग्रजीत मामलतदार आणि मराठीत मामलेदार म्हणतात. मामलेदार कसो कर वसुली व्यतिरिक्त तालुक्यातील इतर अनेक सरकारी कामे करतो. तो प्रसंगी दिवाणी दावानीमध्ये न्यायदान करतो. अर्जासोबत जोडावयाची कागदपत्रे: मूळ विहित नमुन्यातील अर्ज पूर्णतः भरलेला असावा. पंधरा वर्षे महाराष्ट्र वास्तव्यात वास्तव्य असल्याचा दाखला, डोमिसाईल सर्टिफिकेट, वयाचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, वयाच्या पुराव्या पुराव्याबाबत कागदपत्रे, अपंगत्वाचा दाखला, साक्षांकित केलेले सत्याप्रत, उत्पन्नाचा दाखला, ग्रामीण भागातील तलाठी, शहरी भागातील तहसील, अनुभवाचे प्रमाणपत्र, निवडणूक आयोगाने दिलेली ओळखपत्राची प्रत, पासपोर्ट साईज व पूर्ण आकाराचा फोटो.
जातीचे प्रमाणपत्र, जागेच्या उपलब्धतेचा पुरावा, कर्जबाजारी व वित्त संस्था थकबा थकबाकीदार नसल्याचे प्रतिज्ञापत्र, वाहन परवाना आवश्यक, वाहन परवाना दा धारकाचे पूर्ण कर्जफेड होईपर्यंत व्यवसाय मदत करण्यास हमीबाबत प्रतिज्ञापत्र, व्यवसायाबाबत प्रकल्प अहवाल व दरपत्रक, व्यवसायाबाबत प्रकल्प अहवाल दरपत्रक, शेतीसाठी विषयक कर्जासाठी अर्जदाराची नावे अस नावे जमीन असल्याचा पुरावा, सातबारा आठचा उतारा, पशुवैद्यकीय सेवा सुविधा प्राप्त असल्याचा दा दाखला, रुपये तीन लाखपेक्षा जास्त कर्ज कर्जासाठी जामीनदाराची कागदपत्रे, भूजल सर्वेक्षण अहवाल, मतिमंद सेरेब्रल पॉल्सी ॲप्टिझन अर्जदार पालकत्व दाखला, एकत्रित फोटो, पालकांचे प्रतिज्ञापत्र. प्रमाणपत्राचे नाव डोंगर किंवा दुर्ग दुर्गम क्षेत्रात राहत असल्याचे प्रमाणपत्र. आवश्यक कागदपत्रे ओळखीचा पुरावा किमान एक, पारपत्र, पॅन कार्ड, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, अर्जदाराचा फोटो, निमशासकीय ओळखपत्र, R S B Y card, मरा रोहियो जॉब कार्ड, वाहन चालक अनुज्ञप्ती, पत्त्याचा पुरावा किमान एक, पारपत्र, वीज देयक, भाडेपावती, आधार कार्ड, शिधापत्रिके, ध्वनी दे दूरध्वनी देयक, पाणीपट्टी पावती, मालमत्ता कर पावती, मतदान यादी उतारा, वाहन चालक अनुज्ञप्ती, मालमत्ता नोंदणी उतारा, सातबारा आणि आठचा उतारा, इतर दस्तावेज किमान एक, मूळ शिधापत्रिका, शाळा सोडल्याचा दाखला, वय आणि अधिवास प्रमाणपत्र, सदर गावात सलग पंधरा वर्षे राहत असल्याबाबत ग्रामसेवक तलाठी यांचा दाखला, वयाचा पुरावा किमान एक, जन्माचा दाखला दाखला बोनाफाईड प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, प्राथमिक शाळेचा प्रवेशाचा उतारा, सेवा पुस्तिका, शासकीय निमशासकीय कर्मचारी, अनिवार्य कागदपत्रे, सर्व अनिवार्य स्वयं घोषणापत्र. प्रमाणपत्राचे नाव, वय, राष्ट्रीयत्व आणि अधिवास प्रमाणपत्र. आवश्यक कागदपत्रे, ओळखीचा पुरावा किमान एक, पारपत्र, पॅन कार्ड, आधार कार्ड, मतदान मतदाता ओळखपत्र, अर्जदाराचा फोटो, निमशासकीय ओळखपत्र, R S B Y card, मराहोया job card, वाहन चालक अनुज्ञप्ती, मोटर वाहन चालक अनुज्ञप्ती, पत्त्याचा पुरावा, पारपत्र, वीज देयक, भाडेपावती, शिधापत्रे शिधा शिधापत्रिका, दूरध्वनी देयक, पाणीपट्टी, मालमत्ता कर पावती, वाहन चालक अनुज्ञप्ती, मालमत्ता नोंदणी उतारा, सातबारा आणि अटचा उतारा, इतर दस्तावेज किमान एक, वीज देयक, भाडेपावती, शिधापत्रिका, दूरध्वनी देयक, विवाहाचा दाखला, पाणीपट्टी पावती, मालमत्ता कर पावती, मतदार यादी उतारा, मालमत्ता नोंदणी उतारा, सातबारा अटचा उतारा, पतीच्या रहिवासाचा दाखला, वयाचा पुरावा किमान एक, वय जन्माचा दाखला, बोनाफाईड प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, वडिलांचे अधिवास प्रमाणपत्र, प्राथमिक शाळेच्या प्रवेशाचा उतारा, सेवा पुस्तिका, शासकीय निमशासकीय कर्मचारी, रहिवासाचा पुरावा किमान एक, रहिवासी असल्याबाबत तलाठी यांनी दिलेला दाखला, रहिवासी असल्याबाबत बिल कलेक्टर यांनी दिलेला दाखला, रहिवासी पुराव्यासाठी ग्रामसेवकांनी जारी केलेला दाखला. अनिवार्य कागदपत्र सर्व अनिवार्य.
सोय घोषणापत्र. तर धन्यवाद मित्रांनो, दाखले या विषयामध्ये इथेच थांबणार आहे. तर आपल्याला अजून भरपूर प्रकार प्रकारचे प्रमाणपत्र जर काढायचे असतील, पुस्तक उपलब्ध आहे, त्या पुस्तकाचा तुम्ही लाभ घेऊ शकता. त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव, पत्ता, फोन नंबर टाकून आपल्याला कोणतं पुस्तक हवं आहे त्याविषयी तुम्ही नोंद करू शकता. धन्यवाद.